बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये श्री रामप्रभूंच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते. याच अनुषंगाने सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. नांदूर शिंगोटे येथील श्रीराम भक्तांनी गेल्या पंधरा दिवसापासून संपूर्ण पंचक्रोशीत फिरून राम जन्मभूमीसाठी काहीतरी देणं लागतो या उद्देशानं ठिकठिकाणी जाऊन देणग्या स्वरूपात स्वीकार केलाय. त्याचबरोबर परिसरातील संपूर्ण मंदिरं स्वच्छ करून ग्रामस्थांना याबाबत सूचना केल्या. बावीस जानेवारी रोजी नांदूर शिंगोटे येथील मंदिरामध्ये स्नेहभोजनासाठी सर्वांना घरोघरी जाऊन आमंत्रणही देण्यात आले. यावेळची अधिक माहिती नांदूर शिंगोटे येथील राम भक्तांनी दिली.
अयोध्याला राम प्रा राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त नांदूर शिंगोटे येथे आपण भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी अभिषेक, महाआरती, त्याच्यानंतर गणेश महाराज शिंदे यांचं जाहीर कीर्तन, त्यानंतर बारा वाजता महाप्रसाद, त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपण दीप प्रज्वलन करणार आहोत, नंतर फटाक्याची आतषबाजी, या सर्व कार्यक्रम आपण बावीस तारखेला आयोजित केलेला आहे. त्यापूर्वी आपण दोन दिवसापासून स्वच्छता अभियान मोहीम मंदिरांची आयोजित केली होती. सुरुवातीला आपण हनुमान मंदिरापासून सुरुवात केली. हनुमान मंदिराचा परिसर हाताने स्वच्छ तसे जेसीबीने पण आपण स्वच्छ केला. त्यानंतर महादेवाचं मंदिर, त्यानंतर शनीचं मंदिर, त्यानंतर स्वामी समर्थांचं मंदिर, आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज चौक पण आपण स्वच्छ केला. त्यानंतर गणपतीचं मंदिर पण स्वच्छ केलं. अशा पद्धतीने स्वच्छता अभियान आपण नांदूर शिंगोटे परिसरात घडवून आणला. मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण बावीस तारखेला नांदूर शिंगोटे परिसरात सर्वांनी आपला आध्यात्मिक कार्यक्रम, आपला रामचंद्र प्रभूंचे पाचशे वीस वर्ष हे आपण या गोष्टीकरता वाट बघायला लागली, म्हणून सर्वांनी तेथे सर्वांनी उपस्थित राहायचंय. आपण ज्या वेळेस लग्नाच्या वेळेस आपण बोल्यावर चढायला जातो त्यावेळेस आपण हनुमान मंदिरात दर्शन घ्यायला जातो. हनुमान मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आपला लग्नविधी पार पडला जातो. ज्या हनुमानाचे गुरु श्रीराम भक्त आहे त्या श्रीराम भक्तांचा आपण सोहळा अतिशय थाटामाटात संपन्न करणार आहोत. एखाद्या वैयक्तिक व्यक्तीचा आपण जर त्याचं कौतुक केलं तर तो खूप प्रसन्न होत असतो. त्या पद्धतीने पण आपण अयोध्याचा जो सोहळा आहे हा आपण नांदूर शिंगोटे परिसरात आपण एकदम मोठ्या थाटामाटात करणार आहोत. तेव्हा आपले राम प्रभू रामचंद्र प्रभू आपल्याकडे बघतील आणि ह्या पद्धतीने आपण आतापर्यंत जे कामकाज केलं सर्व राम भक्तांनी त्यांचे पण खूप खूप आभार. फक्त बावीस तारखेला सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार महाप्रसादाचा लाभ घ्यावा व या सोहळ्यात उपस्थित राहावे ही नम्र विनंती. समस्त ग्रामस्थ नांदूर शिंगोटे, जय श्रीराम,
बोला पवन पुत्र हनुमान की बोला जय श्रीराम.
जय, जय श्रीराम.
दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये श्रीराम प्रभूंच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. याच अनुषंगाने नांदूर शिंगोटे येथील भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन श्रीराम भक्तांच्या वतीनं करण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.